चंद्रपुरातील ठाकरे सेनेचे नगरसेवक मुंबईमध्ये दाखल झालेत. उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर ते भेट घेणार आहेत. महत्त्वाची अपडेट, चंद्रपुरातील ठाकरे सेनेचे नगरसेवक मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांची ते मातोश्रीवर जाऊन भेट घेणार आहेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. चंद्रपुरातील ठाकरे सेनेचे नगरसेवक मुंबईमध्ये दाखल झालेत आणि ठाकरे से-, ठा-, उद्धव ठाकरे यांची ती भेट घेणार आहेत.
काल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची आम्ही शिवसेना व वंचित बहुजन आघाडी या सगळ्या नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि त्यांना चंद्रपूर जिल्ह्यातील जे समीकरण सुरू आहे महानगरपालिकेतलं त्यांच्याबद्दल सविस्तर पूर्ण माहिती दिली आणि त्यांना त्यांच्या आदेशानुसार, तिच्या त्यांच्या मार्गदर्शनानुसार आता पुढील वाटचाल आम्ही करणार आहोत. आज आम्ही माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना साडेबारा वाजता भेटणार आहोत आणि त्यांना सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यातील जे सत्ता समीकरण आहे त्याच्याबद्दल माहिती देऊन पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन आणि त्यांच्या आदेशाची वाट पाहणार आहोत.
महापौरांचं समर्थन कोणाला देणार?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये.